मी एवढंच सांगेन की तुम्ही कष्टाला मागे पडू नका, कष्ट करत राहा. Thank
नमस्कार, नाव सांगा.
Gauri Kulkarni, Gauri's cakes and चॉकलेट्सला me represent करते. आत्ता सध्या माझ्याकडे टी टाइम्स केक्स आहेत आणि कुकीज आहेत. कुकीज मी नाचणी, ज्वारी, बाजरी, आटा ह्याच्यातपासून बनवते आणि त्याच्यामध्ये मी सेंद्रिय गूळ, गाईचं तूप आणि दूध वापरते. त्याचप्रमाणे मी वेगवेगळ्या प्रकारचे केक्स पण बनवते. आत्ता सध्या मी टी टाइम्स केक आणलेले आहेत. हा डेट वॉलनट केक आहे. ह्याच्यामध्ये साखर नाही, गूळ नाही किंवा मैदा नाही आहे. खजूर दुधामध्ये भिजवून कणिक घालून हा बनवलेला आहे. Thank you.
हे तुम्ही लोकांचा रिस्पॉन्स कसा मिळतो याला?
हे मी 6 वर्षापासून करते आणि चांगला आहे रिस्पॉन्स लोकांचा.
आणि याचं हे कसं करता, मार्केटिंग कसं करता, लोकांपर्यंत कसं पोहोचवता तुमचं ब्रँड, तुमचा प्रॉडक्ट?
आत्ता सध्या मी एक्झिबिशन्स करते आहे. 2 बिझनेस ग्रुपला मी सध्या जॉईन आहे आणि व्हॉट्सअप थ्रू आहे, माझं पेज आहे गुगलचं, त्याच्या थ्रू पण करते.
आजकाल लोक म्हणतात की महिलांना आता काय तर तयार करतायत पण त्यांना मार्केट मिळत नाही, त्यांना बाजारपेठेमध्ये पोहोचवायला थोडंसं अडचणी येतात, तर तुम्हाला काय वाटतं?
हां, ते आहे खरं. ते थोडंसं शासनाने थोडं लक्ष घालून त्यांच्यासाठी एक वेगळा प्लॅटफॉर्म तयार केला पाहिजे. म्हणजे ते प्रयत्न करत आहेत, पण आम्ही तिथंपर्यंत जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी काय असेल तर त्यांनी
तुम्हाला काय वाटतं, त्यांनी तुमच्यापर्यंत यावं, तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकत नाही तर?
हां, नाही, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणजे माहीत नाहीत आम्हाला योजना. त्या जर माहीत झाल्या तर काही प्रॉब्लेम नाही येणार मग आम्हाला. कर्जासाठी असेल किंवा छोट्या छोट्या काही योजना असतील त्यासुद्धा आम्हाला कळून जातील.
आज राष्ट्रीय महिला दिन आहे, तर तुम्ही काय सांगाल महिलांना तुमच्या माध्यमातून?
मी एवढंच सांगेन की तुम्ही कष्टाला मागे पडू नका, कष्ट करत राहा. Thank
लोकांना सांगा.
हे माझे सगळे प्रॉडक्ट तुम्हाला सिंहगड रोड, सन सिटी रोडला माझं घर आहे, तिथं माझ्या घरी पण उपलब्ध आहेत. सन सिटी रोडला एक शॉपी आहे, तिथं पण माझे उपलब्ध आहेत. Thank you.
Thank you.